काय खायचं तुला वेदू? काय खायचं तुला?
मी वजन घेतलं तर समजले.
अरे बापरे बापरे.
म्हणलं
तिला काढून द्या ना. अहो, तिला का फोडून द्या तो डबा. तिला फोडून द्या ना डबा.
एवढं मोठं असून हाऊस करून
पप्पाला फोडून द्या म्हणे बेटा. बेटा.
त्या पदावर घालून होतं.
ए वेदा.
हे एवढं उघडं.
पप्पाला द्या म्हणा त्यांना.
म्हणलं की एक नाही होत.
त्यांना म्हणा द्या.
काय म्हणते?
तिची घाई पाहा.
काय समजून नाही राहिलं. हे खाऊ राहिली का तू ब्राउनी?
कोणतं बी दे.
नाही, ब्राउनी नको म्हटलं आईला, जसं हे लागते ते. हे घ्या म्हटलं आईला तो.
अरे, एक गौरीचं कुठे आहे?
एक टिंकू पाहिजे ते कोकोनट नेऊन ठेवलं मी फ्रीजमध्ये. बाबाला एक दिलं ते एका गौरीचं कॉफीचं.
आहे ना एका तीन आहेत तरी.
गौरीला कोणता चॉकलेट आणला का तुम्ही?
गौरीचा बी आहे ना.
हे कुठे आहे?
घे तिचा गौरीचा ते नेऊन ठेवला म्हणते घर उघडा.
आईचा पाहिना कशी लागते पाहिना. कशी आहे बेटा? कशी आहे मा? चांगली आहे का? गुड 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 आवड गुड गुड आहे. कोण आणली का आईस्क्रीम? आईस्क्रीम कोण आणली बेटा? पप्पाने आणली. मला दे ना ग. गाडीत आणली. मला दे ना बेटा. मला दे ना मा. नाही का? मी नाही खाऊ आईस्क्रीम. पण आई खाऊ राहिली. बापरे बाप. पप्पाला देता का पप्पाला? पप्पाला दे ना खायला. आवाज दे पप्पाला, बोलो.
हे घे ना, चांगली चांगली आहे ना.
पप्पाला आवाज दे, या म्हणा.
घे एक चमचा त्यातला.
तुझी बटरस्कॉच आहे ना?
घे एक चमचा त्यातला.
कोणता आहे बटरस्कॉच? तोच आहे ना? वर बघ झाली का पूर्ण?
नाही नाही, हाय थोडंसं.
वेदा, झाली का ग?